साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी पोलीस स्टेशन इथे शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे पाटील आणि प्रशांत लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेतली आहे. नगर कोपरगाव महामार्गावरती सुरू असणाऱ्या सीएनजी पाईपलाईनच्या कामाच्या उपाययोजना न केल्यामुळे घडणाऱ्या अपघातास जबाबदार धरत संबंधित काम करणाऱ्या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. याप्रसंगी शिवसेनेचे युवा नेते प्रशांत लोखंडे, प्रशांत मुसमाडे, प्रशांत खळेकर, ललित गोपाळे तसेच महेंद्र उगले, सतीश गुले, रोहित नालकर, अनिल आढाव, सोमनाथ धुमाळ, विनायक बाठे, गणेश सिनारे, महेंद्र शेळके आदी या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेना राहुरी तालुका अध्यक्ष देवेंद्र लांबे यांनी म्हटलंय की गेल्या अनेक दिवसांपासून नगर कोपरगाव महामार्गाच्या कडेनं सीएनजी पाईपलाईन टाकण्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. नगर कोपरगाव महामार्गाच्या कडेनं सीएनजी पाईपलाईनसाठी खोदकाम करताना वाहतुकीचे कुठलेही नियम पाळले जात नाहीयेत. महामार्गाच्या कडेला खोदकाम करताना 8 ते 10 फुटाचा खड्डा केला जातोय. हे खोदकाम करत असताना वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीयेत. या खोदकामामुळे मागील काही दिवसांमध्ये महामार्गाची दुरावस्था होऊन अनेक प्रवाशांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. त्यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागलाय, तर काही प्रवाशांना कायमस्वरूपाचं अपंगत्व आलं आहे. खोदकाम पूर्ण झाल्यानंतर महामार्गावरील माती देखील काढली जात नाहीये. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे महामार्गावरती चिखल होऊन दुचाकी स्वारांचे अपघात होत आहेत. शासनानं दिलेलं काम करत असताना वाहतुकीचे कुठलेही नियम न पाळता संबंधित ठेकेदार काम करत आहे. सीएनजी पाईपलाईनचं काम घेणाऱ्या ठेकेदारानं माणसं मारायची सुपारी घेतली की काय, असा संतप्त सवाल लांबे यांनी विचारला आहे. तर प्रशांत लोखंडे म्हणालेत की 4 ऑगस्ट रोजी सीएनजी पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये कामगार काम करत असताना 2 कामगार बचावले. या घटनेमध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील प्रदीप इंद्रभान भोसले हा 27 वर्षीय तरुण कामगार जागीच ठार झालाय. तर संबंधित ठेकेदार कंपनीच्या संचालकांनी कामगारांच्या जीविताचा विचार न करता निष्काळजीपणे काम करत असल्यामुळे प्रदीप इंद्रभान भोसले या कामगाराचा मृत्यू झालाय. अशाच प्रकारे याच कामादरम्यान यापूर्वी अनेक दुर्घटना घडल्या आहेत. संबंधित ठेकेदारावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं लोखंडे यांनी म्हटलंय.
संबंधित CNG pipeline काम करणाऱ्या ठेकेदारावरती, कंपनीच्या संचालकांवरती नगर कोपरगाव रस्त्यावरील प्रवाशांच्या अपघातास आणि मयत कामगार प्रदीप इंद्रभान भोसले याच्या मृत्यूस जबाबदार धरून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी नगर आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे देणार आहोत असं त्यांनी म्हटलंय.
तारखेला 2 दिवसापूर्वी राहुरी येथे रस्त्याचं खोदकामानिमित्त जे CNGचं पाईपलाईनचं काम चालू आहे, तिकडे आमच्या एक गनिम गावातील एक युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला ॲक्सिडेंटमध्ये. फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या काही हलगर्जीपणामुळे हा मृत्यू ओढवलेला आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टरने जर व्यवस्थित सेफ्टी मेजर्स वापरले असते तर हा मृत्यू झालेला नसता. इथे कॉन्ट्रॅक्टरचा बराचसा दोष कामामध्ये आढळून येतो. ते जेव्हा काम करतात ते रस्ते पूर्ण माती काढून रस्त्यावरती टाकतात आणि त्या रस्त्यावरच्या मातीमुळे अनेक बाईकवाले पण सुद्धा स्लिप होऊन ते रस्त्यावरती पडतात आणि अशा अनेक ॲक्सिडेंट होतात. आम्ही तहसीलदार साहेबांना आणि PI साहेबांना निवेदन दिलं आहे की जे काही घटना घडली त्याच्यावरती ॲक्शन घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्य बळाचा वधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक राहुरी तालुक्यातील एकत्र आलो आणि साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
2 दिवसापूर्वी नगर मनमाड महामार्गाच्या कडेला CNG लाईनचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी एका युवकाचा माती पडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आज राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी ठेंगे व मान्य तहसीलदार यांना समक्ष भेटून त्या ठिकाणी पत्र देण्यात आलेलं आहे की त्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या ठेकेदारानं CNG line टाकण्याचं काम घेतलंय की मनुष्य मारण्याचं काम घेतलंय हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी असेच जर अपघात घडत राहिले, या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळं हा कुठल्याही सेफ्टी झोन त्या ठिकाणी वापरत नाहीये. जे कामगार त्या ठिकाणी काम करतायत त्यांना कुठल्याही प्रकारचे हेल्मेट त्या ठिकाणी दिले जात नाही, सुरक्षा कवच त्या ठिकाणी कुठलंही दिलं जात नाही. वास्तविक पाहता हे जे कामगार मारतायत यांचा विमा आहे का हे देखील शासनानं पाहणं गरजेचं आहे. आज अपघात झाल्यानंतर ठेकेदाराचं काम होतं किंवा त्यांच्या कामगारांचं काम होतं की त्या पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी भेट देणं किंवा त्या अपघातग्रस्त युवकांना दवाखान्यात त्या ठिकाणी ऍडमिट करणं, पण अशा प्रकारचं कुठलंही कृत्य या ठिकाणी केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे आम्ही शिवसैनिक राहुरी तालुका असेल, श्रीरामपूर विधानसभा असेल, पूर्णपणे आम्ही संतप्त झालेलो आहोत. वेळीच पोलीस स्टेशननी या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जर दाखल केला नाही तर शिवसैनिक या ठेकेदाराविरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील आणि या ठेकेदाराचं काम देखील वेळ प्रसंगी बंद पाडतील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.